नमस्कार, आज आपल्याला पितृपक्ष नैवेद्यासाठी तांदळाची खीर तयार करायची आहे. खूप छान आणि कमी साहित्यात झटपट तयार होणारी खूप चविष्ट अशी खीर तयार करायची आणि ती तांदळाचीच करायची आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. पाऊण वाटी तांदूळ घेतलेला आहे, इंद्रायणी कुठलाही घेऊ शकता तुम्ही. आणि त्यातले एक पाऊण वाटीतला 2 चमचे आपण बाजूला ठेवलेला आहे काढून वाटीमध्ये, तो पाण्यात भिजवायचा आहे. त्यात 4 बदाम आणि 4 काजू घालून भिजवायचे आहे. तांदूळ धुवून घेतलेले आहे. 2 वाटी पाणी घालून चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मिसळून घ्यायचं आहे मिश्रण छान. 1 चमचा तूप घातलेला आहे. झाकण लावलेलं आहे कुकरला. 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण ते भिजवलेले काजू, बदाम एक 5 ते 10 मिनिटं भिजवून घ्यायचे आहेत व ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. कुकरची शिट्टी झालेली आहे. भात आपला छान शिजलेला आहे मऊ. त्यानंतर आपण हे भिजलेले काजूचे बदामचे सालं काढून घ्यायचे आहेत आणि ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. सर्व सालं काढून घेतलेली आहेत. भात आपला छान शिजलेला आहे, थोडा थंड होऊ दिलेला आहे. त्यानंतर त्यात 2 वाटी दूध घातलेलं आहे. मिश्रण छान ढवळून घ्यायचंय. त्यानंतर ते वाटलेलं मिश्रण आपण घालून पुन्हा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट घालू शकता तुम्ही. 15 मिनिटे छान असं उकळून घ्यायचंय. एक पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, साखर घातलेली आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचंय छान. सुंठ पावडर घातली अर्धा चमचा, मिक्स करून घ्यायचंय पुन्हा.
केशर घातलेलं आहे, जायफळ पावडर घातलेली आहे, विलायची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. छान असा घट्टसरपणा आलेला आहे. खीर आपली एक 10-15 मिनिटं शिजून झालेली आहे आणि तयार झालेली आहे.
हा हा अँगल बरोबर होतोय बरं का, पण आता मला जे.
बघू शकता तुम्ही, खीर तयार झाली आपली सर्व करायला. नक्की करून बघा नैवेद्यासाठी अशी खीर सर्वांना नक्की आवडेल आणि सोपी आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. एन्जॉय.